ज्येष्ठ महिन्यात शनिवारी 14 जून संकष्ट चतुर्थीचं व्रत आहे. जून महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला कृष्णापिंडल संकष्टी चतुर्थी असे संबोधले जाते. आद्यपूजक गणपती आणि चंद्राला हा दिवस समर्पित असून त्यांची पूजा केली जाते. अखंड सौभाग्य आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी महिला हे व्रत करतात. चला तर मग जाणून घेऊया कृष्णापिंगल संकष्टी चतुर्थीच्या पूजेचं महत्त्व, शुभमुहूर्त, पूजाविधी आणि चंद्रोदयाची वेळ. पंचांगानुसार कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थीचं व्रत 14 जून 2025 शनिवारी आहे. 14 जून 2025 रोजी दुपारी वाजून 46 3 वाजून 46 मिनिटाला चतुर्थी तिथी प्रारंभ होत असून तर 15 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजून 51 मिनिटाला चतुर्थी तिथी समाप्त होईल. हे कृष्णापिंगल संकष्टी चतुर्थी 2025 पूजाविधी आणि व्रत पारण कसे कराल? गणेश पूजेसाठी महत्त्वाचे टप्पे. गणेशजींचा जलाभिषेक. सर्वप्रथम भगवान गणेशांना पवित्र जलाने अभिषेक करा. पूजा अर्चना. गणेश भगवान यांना फुले, फळे अर्पण करा आणि पिवळ्या चंदनाचा टिळा लावा. नैवेद्य. त्यांना तिळाचे लाडू किंवा मोदक यांचा नैवेद्य करा, दाखवा. कथा वाचन. कृष्णापिंगल संकष्टी चतुर्थीची कथा भक्तिभावाने वाचा. मंत्र जप. ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करा. आरती. पूर्ण श्रद्धेने गणेशजींची आरती करा. आरती. पूर्ण श्रद्धेने गणेशजींची आरती करा. चंद्रदर्शन व अर्घ्य. रात्री चंद्रदर्शन करून चंद्राला अर्धे जल अर्पण करा, अर्पण द्या. व्रत पारण. त्यानंतर विधीनुसार व्रत पारण करा. क्षमा प्रार्थना. पूजेनंतर कळत नकळत झालेल्या चुकांसाठी क्षमा प्रार्थना करा. व्रत पारण कसे करावे? कृष्णापिंगल संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे पारण करण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजन अत्यंत आवश्यक मानले जाते. चंद्राला अर्घ्य दिल्यानंतरच हे व्रत पूर्ण मानले जाते. चंद्रोदयानंतर आपल्या सोयीनुसार चंद्राला अर्घ्य देऊन व्रत पारण करा आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. व्रत पारण करताना आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीही केवळ सात्विक भोजन म्हणजे फलाहार किंवा हलके शुद्ध शाकाहारी भोजन ग्रहण करावे. तामसिक भोजन, मांसाहार, कांदा, लसूण खाणे टाळावे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.